नमस्कार मैत्रिणींनो, कीर्तीच्या ब्लॉगवरून आज स्पेशल रेसिपी आपल्यासाठी. माझी मैत्रीण माधुरी कवटिकवार ही आपल्यासाठी एक सुंदर अशी रेसिपी सांगणार आहे आणि तिचं असं म्हणणं आहे की या रेसिपीची सगळी कृती मी सांगणार आहे, तू काहीच बोलायचं नाही. त्याच्यामुळे तिच्या शब्दात आपण कीर्तीच्या ब्लॉगवरून ही तिची सुंदर रेसिपी बघूया. आवडली तर लाईक नक्कीच करा. Thank you.
नमस्कार, मी सौ माधुरी कवटिकवार. मी आज आपल्याला कणकीचा शक्करपेढा शिकवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य पिठी साखर, कणिक, बदामाचे तुकडे, चांगलं तूप, पितळेची परात किंवा निर्लेपचा तवा आणि लोखंडी तव्यावर वाळू. एक माप कणिक घेतलेली आहे, त्याच्यात विलायची घातलेली पिठी साखर पाऊण माप, हे दोन्ही पदार्थ पातळ तुपात कणिक भिजवतो तसं भिजवून घ्यायचे. पिठी साखर असल्यामुळे तूप जास्त लागत नाही. हे असं व्यवस्थित थापून घ्यायचं.
याच्या अशा चौकोनी वड्या पाडून प्रत्येक वडीवर एक एक बदामाचा तुकडा लावायचा. अशा प्रकारे आपण सर्व प्र बदामाचे तुकडे लावून घेतलेले आहे आणि गॅसवर वाळू गरम करायला ठेवली आहे तव्यावर. तर हे व्यवस्थित याच्यावर आता हे आपल्याला याच्यावर भाजायचं आहे. आता हे आपल्याला पंधरा वीस मिनटं भाजून घ्यायचं. आधी पाच सहा मिनटं मोठ्या गॅसवर वाळू तापेपर्यंत आणि नंतर मीडियम गॅसवर भाजायचे आहे. अधूनमधून उघडून बघायचं, थोडंसं गुलाबी कलर आला की आपल्याला समजतं ते. पंचवीस मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया. हे असं सगळीकडून थोडंसं तांबूस होतं. आधीच्या मार्किंगवरूनच परत एकदा वड्या पाडून घेतल्या.
अशा प्रकारे तांबूस वड्या तयार झाल्या आहेत, त्या आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्या कणकीच्या शक्करपेढ्या तयार आहे. या वड्या अतिशय पौष्टिक असतात कणिक असल्यामुळे आणि खूप दिवस टिकतात. आणि पितळेची परात सगळ्यांकडे नसते तर आपण निर्लेप नॉनस्टिक तवा वापरू शकतो.